राष्ट्रप्रथम या भावनेने प्रेरित होऊन नवी मुंबईने पुन्हा एकदा देशभक्तीचा नवा इतिहास रचला आहे. भाजपा नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉ. राजेश पाटील यांच्या नेतृत्वात नेरूळमध्ये भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. नेरूळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत काढण्यात आलेल्या या रॅलीत देशप्रेम, सैन्य दलाचा गौरव आणि राष्ट्रविरोधी शक्तीविरुद्ध निषेध व्यक्त करण्यात आला. या रॅलीत विविध स्तरातील नागरिक, युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. हातात तिरंगा, ओठावर देशभक्तीची गाणी आणि मनात भारतीय सैन्य दलाबद्दलचा आदर या सर्व गोष्टींनी रॅलीला अनोखी ऊर्जा दिली. रॅलीत आमदार मंदा म्हात्रे, माजी जिल्हा अध्यक्ष रामचंद्र घरत, नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि अनेक भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी सिंदूर ऑपरेशनसाठी भारतीय सैन्य दलाचे अभिनंदन करण्यात आले, तर पाकिस्तानच्या कौर्याविरुद्ध तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. भाजपा नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वात सध्या नवी मुंबईमध्ये भाजपाचा जनसंपर्क अधिक सशक्त होत असून सामाजिक आणि राष्ट्रहिताचे विषय केंद्रस्थानी ठेवून पक्ष काम करत आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे सामान्य नागरिकांमध्ये पक्षाबद्दल विश्वास वाढला असून विविध उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी पक्षाच्या कार्याला नवीन दिशा दिली आहे. आमदार मंदा म्हात्रे यांनी भारतीय जवानांच्या साहसाचे कौतुक करत देशासाठी झटणाऱ्या प्रत्येक जवानाच्या कार्याचा गौरव केला. या शूरवीर सैनिकांच्या त्यागामुळेच आपण सर्व सुरक्षित आहोत, असे त्या सिटी नेटवर्कशी बोलताना म्हणाल्या.
आज इथे सिंदूर ऑपरेशन हे इथे त्याची रॅली काढलेली आहे. आपल्या देशाने जो संयम दाखवून पाकिस्तानने केलेला आपल्या पर्यटकांवर जो हल्ला आहे आणि त्या हल्ला परतून लावून आपल्या देशाची जी वायुसेना, जे शिपाई आहेत, प्रत्येक विभागातलं एअरफोर्स असेल, यांचं मनोबल वाढण्यासाठी आणि आमचा सिंदूर जो चिनलाय, आमच्या महिलांचं कुंकू जे चिनलंय, त्यासाठी सिंदूर ऑपरेशन हे पूर्ण देशभर चालू आहे. आणि आज या आमच्या विभागामध्ये डॉक्टर राजेश पाटील अध्यक्ष आणि सगळ्यांनी मिळून, मंडळ अध्यक्ष मिळून आज ही रॅली काढलेली आहे. आणि आपण पाहिलं, लोकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कालच्या काल या रॅलीचं नियोजन केलं आणि आज रॅली निघाली आहे.
काश्मीरमध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या नागरिकांची हत्या केली, त्याचा कुठेतरी सूड उगवायलाच हवा होता. ही प्रत्येक भारतीयांची त्या ठिकाणी मनात ती इच्छा होती आणि ती इच्छा आपल्या लोकप्रिय पंतप्रधानांमार्फत जर त्या ठिकाणी पूर्ण केली नाही तर नवलच होईल. अतिशय कणखर नेतृत्व आपलं आहे नरेंद्र मोदीजी. सन्मान्य लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण
रस्त्यावरून थोडं बाजूला व्हायचंय वाहतुकीला.
सगळ्या दलांना एकत्रित करून, सगळ्या आपल्या विरोधी पक्ष नेत्यांना देखील एकत्रित करून, सगळ्यांबरोबर सल्ला मसलत करून पाकिस्तानला कशा पद्धतीने धडा शिकवला पाहिजे, तो धडा शिकवला नाही तर त्यांना ठेचून काढलं. अतिरेक्यांची जी तळं होती ती तळं उद्ध्वस्त केली, त्यांचे सगळे एअरपोर्ट त्या ठिकाणी जवळपासचे उद्ध्वस्त केले. शेवटी क्षमा याचना करू लागले, परंतु ही तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती आहे. हा ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे असं आम्हाला वाटतं. परंतु लोकांच्या, संपूर्ण हिंदुस्थान वासियांच्या मनामध्ये जी खदखद होती की पाकिस्तानला धडा शिकवणं फार गरजेचं आहे, तो धडा आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्या ठिकाणी शिकवला, याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. परंतु ज्या जवानांनी ही कामगिरी केली, ज्या जवानांना फ्री हँड देण्याचं काम लोकप्रिय पंतप्रधानांनी आपल्या केलं, ह्या सगळ्यांच्या, ह्या जवानांचा फार मोठा रोल आहे. जवानांनी ज्या पद्धतीनं एअर स्ट्राईक म्हणा, त्या पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांची तळं उद्ध्वस्त करण्याचं काम आणि उद्ध्वस्त केल्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीनं IT मध्ये आपल्या पुन्हा भारतात येणं ही साधी गोष्ट नव्हती. अशा जवानांचं मनोधैर्य उंचावण्याचं काम आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही देखील रॅल्यांमध्ये रॅली काढतो, रॅलीमध्ये सहभागी होतो. प्रत्येक रोड वाईज या ठिकाणी रॅली निघते. तिरंगा रॅलीमध्ये प्रत्येक देशभक्तीपर गीतं गायली जातात. या ठिकाणी किती देशभक्ती लोकांमध्ये आहे लक्षात येते. अगदी या 2-3 तासाच्या फरकामध्ये या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं जेव्हा नागरिक उत्स्फूर्तपणे जमा होतात त्यावेळी देशभक्तीची आपल्याला कल्पना येते आणि देशभक्ती जागवण्याचं काम आपल्या जवानांनी केलं, आपल्या लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं आणि त्यांच्या सन्मानात, त्यांचं मनोधैर्य उंचावण्याच्या दृष्टिकोनातून जवानांना सलाम करण्यासाठी त्यांचा आपल्याला सार्थ अभिमान वाटतोय. तो पुन्हा या ठिकाणी आपल्या लोकांमध्ये व्यक्त करण्यासाठी आपली रॅली या ठिकाणी आयोजित केली होती. सगळे सहभागी उत्स्फूर्तपणे लोक सहभागी झाली. ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी झाले, लहान बाळांना घेऊन काही महिला या ठिकाणी सहभागी झाल्या. याच्यामध्ये देशभक्ती त्या ठिकाणी आपल्या लक्षात येते आणि म्हणूनच आम्हाला देखील त्याचा खूप आनंद आणि अभिमान आहे.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.